तर हे पहा, हा आहे बाहेरचा व्ह्यू. आणि सकाळी सकाळी जेव्हा आपण विंडो ओपन करतो तेव्हा बाहेर बघायला छान वाटतं, बरं वाटतं. <laughs> आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे थंडी असल्या कारणामुळं ना थोडंसं धुकं पडल्यासारखं वाटत आहे. आणि इतके दिवस ना थंडी एवढी जाणवत नव्हती, फॅन लावायला लागायचा, परंतु आता थंडी जी आहे ती जाणवत आहे. तर अशा पद्धतीचा व्ह्यू जो आहे तो बाहेर दिसतो. तर ही जी झोपडपट्टी आहे ती आता पूर्णपणे निघून जाईल आणि या ठिकाणी सुद्धा उंच उंच बिल्डिंग ज्या आहेत त्या तयार होतील. तर बिल्डिंगची कामं तुम्हाला इकडे दिसत असतील, चालू होतील. आणि मी व्हिडिओ बनवते तोपर्यंत त्रिशा जी आहे ती या ठिकाणी उठलेली आहे. त्रिशाजी झालेले आहे good morning.
Good morning.
Good morning Trisha, मी तिला बोलत होते आणि तोपर्यंत नील पण जागाच होता, परंतु तो झोपल्याचं नाटक करत होता.
Good morning. Good morning.
त्रिशा उठली म्हटलं की माझ्या कामाच्या 12 वाजून जाते, कारण तिथून पुढं कामच नसतं. मग आणि तिच्याकडेच बघत बसायला लागतं, कारण ते थोडंफार जर आपण इकडे तिकडे गेलं ना तर लगेच रडायला चालू करते.
दादा झोपलाय. दादा झोपला.
मग नंतर ती झोपल्यावर मला कामं जे आहे ते आवरावी लागतात.
तर हाय फ्रेंड्स, मी दीपाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर वाजले आहेत सकाळचे 9:30 आणि माझ्या आंघोळ वगैरे चहा वगैरे सर्व काही झालेलं आहे. त्रिशा जी आहे ती लवकर उठली होती 8ला आणि आता ती झोपलेली आहे 9:30 वाजता. आणि नीलचं जे आहे ते नीलचं चाललेलं आहे सायकल खेळणं आणि सायकल खेळत खेळत पाठवून येऊन बरोबर धक्का मारणार माणसाला असा करतो. तर त्याचं खेळणं, त्याची आंघोळ वगैरे बाकी आहे, ती घरातच सायकल खेळतो. त्याला तर किती जरी सांगितलं बाहेर जाऊन खेळ तरी पण नाही, त्याला घरातच खेळायची असते आणि कोण माणूस असेल त्याच्या अंगावरती घालायची मुद्दाम असं असतं त्याचं. तर मुद्दाम माणसाला त्रास देण्याचं काम त्याला चालू असतं. आणि त्रिशा जर झोपलेली असली तर तिला उठवायचं एवढं त्याला भारी जमतं. तर आता स्वयंपाक बनवायचा आहे आणि स्वयंपाकामध्ये काय बनवावं काय बनवावं हा विचार चालला होता, कारण त्यांच्यासाठी जरा नॉनव्हेज आहे कालचं. काल जी भाजी बनवलेली होती ती आता भाकरी फक्त त्यांना आणि राईस जे आहे ते बनवायचं आहे. तर माझ्यासाठी भाजी काय बनवावी हा विचार करत होती, पण टोमॅटो आहेत म्हणलं चला टोमॅटोची भाजी जी आहे ती बनवावी आपण. तर ही जी साडी आहे ती मला मावशीने घेतली होती. मावशी जर व्हिडिओ बघत असेल तर म्हणलं माझी साडी आज दीपालीने घातली. जेव्हा सी सेक्शन झालं होतं ना तेव्हा तिनं ही साडी जी आहे ती घेतलेली होती. तर ती आज म्हणलं चला साडी घालूया. आणि सकाळपासून नील मला म्हणतो मम्मी कुठं जाणार आहे तू, मम्मी कुठं जाणार आहे तू, आज साडी घातली, तू आज साडी घातली, मम्मी कुठं जाणार आहे. कारण त्याला असं वाटतं की मला पण कुठेतरी बाहेर घेऊन फिरायला जायला पाहिजे ना, सतत ती पण बोर होतं ना. तर चला तर मग मी भाजी जी आहे ती बनवते. त्रिशाने शांतपणे झोपले तोपर्यंत भाजी आणि भाकरी जी आहे ती बनवून घेते आणि मग नंतर मग तुमच्याशी बोलते. तर आता पटपट पहिल्यांदा भाकरी बनवून घेणार आणि नंतर भाजी बनवणार, कारण त्रिशा जर उठली तर त्रिशा काय बनवून देणार नाही भाकरी. भाजी काय नंतर न पटपट टाकली तर होऊन जाते. भाकरी जास्त नाही, 2-3 करणार बस. हा ना. आणि मी जसं बोलून ना तसं नील पाटील बोलतोय, भाजी बनवणार भाकरी बनवणार, हा ना.
आणि किचनमध्ये स्वयंपाक करत करत बाहेरचा व्ह्यू छान वाटतो बघायला. <laughs> भाकरी फुगली तर बरं वाटतं ना, नाही तर नाही फुगली ना, चपटी चपटी झाली ना, असला राग येतो ना. इथं हवा गेली कुठून तर वाटतं याची. हां, इथून जाते हवा. तर आता म्हणलं वाटण करावं. परत लक्षात आलं की काल मिक्सर जे आहे ते माझ्याकडून जळालाय की काय झालंय काय माहिती, आता त्याला दुकानात दाखवायला लागणार. असं म्हणजे करायला गेली काय उलटं फिरलं का काय काय माहिती. तर आता खलबत्त्यामध्येच वाटण करून घेणार. नील कुटणार ना खलबत्त्यात, तू कुटणार, हे वाजवू नको. तर रेडी झाली भाजी झाली. आणि आता त्रिशा जी आहे ती उठलेली आहे, उठून खेळतेत मॅडम. आ त्रिशा उठली.
अशिक्षित अडाणी त्या पतीपाशी शिकल्या आणि मुलींच्या शिक्षणाचा पाया त्यांनी रोवला किंवा मुलींच्या शिक्षणाची शाळा त्यांनी काढली. अशी एक पोयम होती आम्हाला. कितवीत होती ते आठवत नाही, परंतु आज त्यांची जयंती आहे. त्या म्हणजे कोण तर सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आज ज्या मुली उच्च पदावरती आहेत, मुली ज्या शिक्षण घेत आहेत ते त्यांच्यामुळेच. तर त्यांच्या जयंतीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आता हे पहा, या ठिकाणी पार्सल जे आहे ते आलेलं आहे. पार्सलवाला आला होता पार्सल घेऊन. तर ती ओपन करून पाहूया कसा आला ड्रेस तो. हे पहा, ही कुर्ती जी आहे ती मी ऑनलाईन मागवलेली आलेली आहे. तसं पाहायला गेलं तर याचा कलर वगैरे चांगला आहे, परंतु पैसे दिले तसा कपडा नाही आहे. कपडा जो आहे तो जरा थोडासा हलका आहे, पण ठीक आहे, ऑनलाईन मागवायचं म्हटल्यानंतर पैसे जास्त जातात. त्रिशासाठी पण मी ऑनलाईनच म्हणजे मिशोवरूनच कपडे मागवलेले होते, तिचे चांगले आले. तर आता हे माझे पण बरा आला आहे तसा, इतकं पण वाईट नाही आहे. तर मी एकदा फ्लिपकार्टवरून मागवलेला, परंतु ते काय चांगलं आलं नव्हतं. तेव्हापासून मी फ्लिपकार्ट डिलीट मारलं मोबाईलमधून आणि आता मिशोवरूनच जास्त करून मागवण्याचा जो प्रयत्न असतो तो असतो. तर चला बरं आहे. तर झीप पण आहे याला. हे पहा इथं कुठे गेली, हे पहा. आता उद्या घालते आणि बघते कसा दिसतोय ते. तसं तर अल्टर करावं लागणार थोडाफार. तर आजचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नंतर आपण भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय.